Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जे अतिशय सुंदरपणे विवेचन करतात, कमी जास्त असताना नाव पण घेतात, त्या राजाभाऊंचं आणि धीरज शेळकेचं एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करा, कारण त्यांच्या अथक प्रयत्नामुळं कोणत्या स्टेजवर कोण असावा, कोण प्रभुत्व असावा, कोणत्या जाती धर्माचा असावा, सोनार असावा, सुतार असावा, लोहार असावा, मातंग असावा, चर्मकार असावा, भील असावा, कोळी आदिवासी असावा, पासून तर उत्तर भारतीय सर्व असावा, ही प्रामाणिक इच्छा व्यक्त करून हा जो महोत्सव आपण साजरा करीत असतो. मी सर्वांना वरती हात करून जोरदार टाळ्या गजरात महामंडलेश्वरच्या नावाने, खरं एकदम वरती हात जोरदार, कारण खरं जे प्रस्थान आहे किंवा विवेचन मार्गदर्शन ते करणार आहेत. आमच्याकडे काय माझाच माईक आणि माझाच ऐक चालू आहे. राजाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे हे निवडणुकीचं वातावरण आहे. हा निवडणुकीचा स्टेज जरी नसला राजाभाऊ, पण एक निश्चित मला बोलावं लागलं मावशी, हा धीरज कुठं नगरसेवक आहे? आहे का तो? नगरसेवक आहे का? नाही ना, नगरसेवक नाही ना. हा कुठं नगरसेवक आहे? नगरसेवक नाही ना. आम्हाला माजी का होईना, आम्हाला लागलंय माजी. पण हे नगर मला प्रामाणिकपणे सांगायचंय की हे नगरसेवक नसताना सुद्धा आपल्यासाठी जे जे शक्य असेल ते, धार्मिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल किंवा राजकीय असेल, ते देण्यासाठी जे सर्व मंडळाचे कार्यकर्ते जिद्दीनं कामकाज करतात, एकदा मी मुद्दाम टाळ्या वाजवले, जोरदार टाळ्या. त्यांच्यामुळे तुम्हाला मला आज महामंडलेश्वराचं प्रवचन ऐकायला मिळणार आहे. मी प्रथम सर्व आया बहिणीचं अभिनंदन करेल सर्व जास्त. मी 5 मिनिटं मंडळी महाराज, मी 5 मिनिटं बोलणार आहे, मुद्दाम बोलणार आहे, कारण उल्फत के चलते बड़ी किस्मत वालों को ऐसे दिलदार मिलते. हा दिलदार माणूस पण आपल्यासाठी थांबतोय. याला कारण असेल, मी तुम्हाला काही सांगणार आहे मुद्दाम आया बहिणीला की खूप चांगल्या चांगल्या सिरियल चालू आहेत, खूप मोठ्या मोठ्या सिरियल चालू आहेत. आता सासू सुनाचे भांडणं चालू आहेत ते मला माहित नाही, पण सिरियल खूप चालू असताना सुद्धा तुम्ही ह्या जाणत्या राजाच्या आग्रहाला, तेलुगूच्या आग्रहाला मान सन्मान देऊन महामंडलेश्वराचं प्रवचन ऐकण्यासाठी आला तुम्ही. तुमच्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या करा, तुमचं स्वतःसाठी. पण एवढं भारी भारी सिरियल कोण सोडतो बाई? गणरायाचा रूढी परंपरा, ज्ञानाचं दैवत, विघ्नहर्त्याचा जसं ती गणपती बाप्पा मोरया म्हणून तुम्हाला मला जमणार नाही, उत्सव साजरा करून तुम्हाला मला जमणार नाही.
तर तुमच्या डोक्यामध्ये छत्रपती फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधाराचं जे थैमान आहे ते थैमान कायम असलं पाहिजे. त्या मंडळात किती यातना होते, शेज आणण्यापासून, मांडव आणण्यापासून, प्रमुख अतिथी बोलण्यापासून, फेटा कोणाला घालायचा, कोणाला खाली पडले होते, कोणाला काय काय करायचं, कोणाला बोलवायचं, कोण रथी असावा, कोण महारथी असावा, कोणा पैठणीचा खेळ आहे, सोपं नाही, सोपं काम नाही, अतिशय अवघड काम ज्या मंडळ हे ताकदीने करतंय. मी मगाशी सांगितलं तो कुठं नगरसेवक आहे, उभा राहण्याची ताकद तुमची वेळ आली असेल तर त्या ताकदीला तुम्ही टाळ्या वाजवलं पाहिजे. होय, आम्ही आता फक्त गणपती बाप्पा मोरया म्हणून निघून जाणार आहे, चालणार नाही तुम्हाला मला. असं काय घडतं, तुम्ही राजाभाऊ इलेक्शनचं नाव घेतलं चालू, मग आमचं खवळतं, बोलावंच लागतं मला. ते तुम्हाला मला महत्वाचं नाही आता. आता तुम्हाला मला माझ्या रूढी कोण जपतोय, माझ्या परंपरा कोण, माझे संस्कार कोण तुमच्यात माझ्यात देत आहे, असे संस्कार जपणारी माणसं. मी जाहीरपणे सांगतो की का गणपती महोत्सव सुरू झाला, कशासाठी लोकमान्य टिळकांनी सुरू केला, तर ते प्रबोधन करण्यासाठी केलाय, चिंतन आणि मनन करण्यासाठी केलाय. मला संधी मिळाली मी सोडणारच नाही. 5 मिनिटं चालेल ना? 5 मिनिटं जर खरंच चालेल असेल तर वरती हात करून टाळ्या वाजवा, नाही तर मला थांबवायला. आमच्या महाराजांचं प्रवचन आणायचं कारण काय, काय केलं पाहिजे आम्ही? तर त्या काळी जी राजवट होती त्या राजवटीमध्ये आम्ही रूढी परंपरा विसरून चाललो होतो, आम्ही एकत्र येत नव्हतो. असं नव्हतं गणपती उत्सव साजरा करत नव्हते, नवरात्र, पण प्रत्येकाच्या घरात होत होती साजरी. 1894 ते 1884-94च्या काळामध्ये टिळकांना वाटलं की आपण प्रबोधन करावं तर काय साधन आहे मला. गायक लोक गाणे म्हणतात, कवी लोक कविता लिहितात, साहित्यिक साहित्य करतात. जहालवादी आणि मावळवादी दोन माणसं असताना लोकमान्य टिळकांना वाटलं की जर आमच्या रूढी परंपरा संपल्या, निखारे आहात तुम्ही, मी आजही आहात, तुम्हाला मुद्दा म्हणतोय, तुम्ही पण निखारे मी पण निखार आहे, पण आपल्यावर कोजळी आलेली आहे, कोणीतरी फुंकर मारणार पाहिजे. जोपर्यंत तो फुंकर मारित नाही तोपर्यंत ती कोजळी ताजी धावून होत नाही. आणि त्या कामात लोकमान्य टिळकांनी हा जयंती महोत्सव चौकात आणला. चौकात आणून मध्ये लोकांमध्ये राष्ट्रप्रेम निर्माण केलं. हे होय, माध्यम काय असेल वेगळं, हा एकच गणराय विघ्नहर्ता आहे का ज्याची आगमनाची पण मिरवणूक असते आणि समारोपाची पण असते. कोणाचीच नाही असते, कोणाचीच नाही. दोन दोन हे दैवत आहेत काही ज्यांच्या त्याचा सुद्धा आम्हाला आणताना पण डोळ्यात आनंद असू राहतात, एका बाजूला सुखाचे एका बाजूला दुखाचे असू राहतात, निरोप देताना पण येतात. जसं माझ्या आया बहीण लेकीबाईला आपण माहेरी पाठवतो, माहेरून सासरी येते, सासरून माहेर जाते, तो समारंभ असतो. तेव्हा बघा एका बाजूला माहेर जाताना किंवा माहेरून सासरला जाताना, एका बाजूला सासरी जाताना थोडस परिवाराचे आसूर असतात. माझी भाई, माझा आई, माझे वडील, माझे बहीण, माझे शेजारनी, माझ्या मैत्रिणी सोडून, पण आई बहीण जी हिंमत झाली असती बाई हो. तुम्ही लय बाया म्हणून जमत नाही बाई. बघा, रोज दिवस वाईट नको पुरुषांना वाटू देऊ. आम्ही फार वरात घेऊन जातो की 100, 200, 500 लोकांची, ती एकटीच असते बिचारी, एकटीच माणूस बघून घ्या तुम्ही. आणि जाताना घाबरत नाही तुम्ही, अख्खा वरात गाड्या घोड्या घेऊन येता, पण ही आई बहीण एकटीच जाते आणि दाखवून देते की पुरुष करता प्राधान्य देश मी मानत नाही, मी स्त्री प्राधान्य देश मानतो. मी का सांगतो तुम्हाला, मी सांगितलं की जाताना म्हणता तुम्हाला प्रवचन ऐकायचंय, पण माझं प्रवचन बिचून नाही. मी जे आहे ते वस्तुस्थिती. मी देशाबाहेरचा का लोकांना का वाटतो मी आवडतो का माहित नाही. 25-25 वर्ष लोंढे बरोबर का निवडून देतात माहित नाही. कारण काय असेल कदाचित मला माहित नाही. परंतु महत्वाची बाब अशी की तुम्हाला बोलतोय मुद्दा, पुरुष प्राधान्य देश यासाठी म्हणतोय का आमच्याजवळ एक दिवस जर काही दिलं ना करायला तर मिठात पीठ आणि पिठात पाणी किती टाकू माहित नाही आम्हाला, भाजीमध्ये किती मीठ येत नाही, सांगत नाही तुम्ही तुमचं डोकं दुखतंय, पाय दुखतंय, पोट दुखतंय, सांगत तुम्हाला आमची गरज नाहीये. आता तुमची गरज आम्हाला आहे. ह्या लेकीबाळीची, आयाबहिणीची गरज आम्हाला आहे. तुमच्या शरीर प्रकृतीची काळजी घ्या. सांगा परिवाराला कोणी नीट राहिल्या तुम्ही त्या जीवावर आम्ही घरदार सोडतो, तुमच्या हिमतीवर घराच्या बाहेर पडतो, तुम्ही कुटुंब सांभाळणार आहे. आम्ही काय उद्योग धंदो चांगले वाईट आमच्या आम्हाला माहिती. कोण म्हणजे मध्ये भोंग्याचा वाद आणि कोणतं काय म्हणजे घंट्याचा वाद, अरे कशासाठी? या परंपराच आमच्या पाळू द्या आम्हाला. खायचंय मला, दिवाळी येते समोर, मला पुरणपोळीच खायचंय. एखाद्या मार्केटचा गणपती बाप्पाच्या नावाने मार्केट नाही उभं करायचं मला. काय करायचं मला? पुरणपोळीच खायचे. आणि पुरणपोळी म्हणजे हा नैवेद्य. नैवेद्य म्हणजे काय? मोदक. आणि मोदकाला का प्राधान्य देतो की तुमच्या प्रत्येकाच्या मुखामध्ये श्री गणरायाचा हा मोदक म्हणजे चांगलं स्वरूप असावं, त्याचं सुख तुमचं हे सुख जे असावं ना, आभाळा एवढं असावं, आभाळा सुद्धा ते मावणार नाही एवढं सुख समाधान तुम्हाला मिळावं, ही गणरायाची इच्छा आहे. त्यामुळे नाही आलो मी, पण तुम्हाला आव्हान करायला आलो की आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राग आला तरी चालेल, कोणी काही म्हणलं तरी चालेल, पण जे लेकरं ज्या आहे बहिणी ज्या ताकदीनं हा महोत्सव साजरा करताना माझ्या लेकराबाळाचं काय होईल, माझ्या इलेक्शनचं काय होईल, कोणता समाज नाराज होईल का, मला न कर्तव्य करता ह्या रूढी परंपरा जपण्यासाठी जर निस्वार्थीपणाने काम करीत असतील तर एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्याचं दिसत टाळ्या वाजून जमणार नाही, अजिबात नाही जमणार. म्हणतं तुम्हाला दर टायमाला महंताचं प्रवचन ऐकता आवडतं का तुम्हाला? अरे आवडतं का? वरती हात करा ना मग काय जोरदार. गणपती बाप्पा, आणि मग जर तुम्हाला असंच आवडत असेल तर याहीपेक्षा मग पैठणी आवडते का नाही? मग नाकातली नथ आवडणार आहे का नाही? ते सर्व आवडते ना? मग या मंडळाचं काम करणारे लोक सुद्धा तुम्हाला आवडलेच पाहिजे, असा आग्रह तुमच्यासाठी करतो. जर तुम्हाला योग्य वाटत असेल, टाळ्या यासाठी वाजवा, तर तुम्हाला कधीच अटॅक येणार नाही. तुमची ताकद वाढेल, आया बहिणीची हिंमत वाढेल, म्हणून जोरदार टाळ्या वाजवा, स्वागत करा. निभा ना सकूं ऐसा वादा नहीं करता, निभा ना सकूं ऐसा वादा नहीं करता, बातें मेरी औकात से ज्यादा नहीं करता. राजा हो, तमन्ना रखता हूँ आसमां छूने की, लेकिन किसी को गिराने का इरादा करता हूँ. आता तो इरादा तुम्हाला करावा लागेल का जे जे लोक 5 वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये कधी दिसले नाही, कधी झेंडावंदनाला दिसले नाही, गटार कुठं फुटले, ढापे कुठे गेलाय, नाला कुठं माहीतच नाही, कोण वार्डाचा नगर दीक्षक बिचारी काय एकटीच पळते, का माहिती का पळते बाई. वकील केला माझ्या सुना, आम्हाला टक्केवारी खायची असती, टक्केवारी जर खायची असती तर हा प्रकाश लोंढे महानगरपालिकेच्या इंजिनियर पदाचा राजीनामा दिला नसता. होय, आम्हाला जनतेचा सर्वांगीण विकास करायचा आहे. असतील थोडे बोटावर मोजलेले गाववाले, मी त्यांचा विचार नाही करीत. यासाठी विचार करीत नाही की आम्ही उदरनिर्वाह करण्यासाठी इथं आलो, लेकराबाळाचं कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी आलो. जे मिळेल ते काम, बेकारी काम असेल, भांडे धुवायचं काम असेल, गटारी धुवायचं काम असेल, मशीनचं काम असेल, करून आमच्या लेकरांना आम्हाला सक्षम करायचं आहे. ते सक्षम करण्यासाठी होय, हा सातपूर गावचं सुद्धा नाव काही लोक पूर्वी म्हणायचे आम्ही उपरे उपरे, आमचं घरदार बळकावले, आमच्या जमिनी बळकावल्या, आमच्या कंपन्या बळकावल्या, आमच्या नोकरी बळकावल्या. पण काय साहेब, आम्ही तुमच्या सहित आम्ही होय आता आम्ही सातपूरकर आहोत असा निर्धार तुमच्या मनात असला पाहिजे. काही कोणी नातेवाईक नाही तुमच्या माझं, आपणच आपले नातेवाईक आहे. एवढंच सांगायला आलो मी की आपणच आपले एक नातेवाईक. तुमचा नातेवाईक कधी येईल, माझा नातेवाईक कधी येईल, कोणत्या सुखदुःखाला प्रसंग येईल, त्यापेक्षा आम्ही एकमेकाचे नातेवाईक आहोत. आम्ही एकमेकाच्या सुखदुःखाच्या प्रसंगात सुखदुःखाच्या प्रसंगी एकत्र पाहिजे, एवढी अपेक्षा करण्यासाठी तुमच्याकडे आलोय. हा काय धीरज शेळके, ही मावशी, हे सर्व लोक जे आलेत ना, मला त्यांचा अभिमान वाटतो की अशा पद्धतीने सर्वांना बोलून, सर्वांचा सन्मान करून, जे येईल ते काम करून, रूढी परंपरा आणि संस्कार कायम करण्यासाठी जे जे कामकाज करतात. लेकरू गाण्याचं मोठ्या दमाचं आयटीत कसं राहतं पुढे तुम्ही माझं प्रत्येक लेकरू गाण्याचं म्हणजे गणपती राहायला मी सांगतो, लेकरू गाण्याचं मोठ्या दमाचं आयटीत कसं राहतंय रे, आणि गणपती उत्सव साजरा करतय रे, मग तुझ्या काय बापाचं जातंय रे, गणपती उत्सव साजरा करतय रे, मग तुझ्या काय बापाचं जातंय रे. काही करायचंच नाही, काहीच नाही करायचं. फक्त च्याव म्याव डल्ली खाऊ, च्याव म्याव डल्ली खाऊ. आता हे किती दिवस डल्ली वाटायची? बस झालंय. तुमच्यावर माझ्यावर काही शिक्का पडलाय, तो शिक्का तुम्हाला मला विसरायचा आहे.
तुम्हाला सुसंस्कृत, प्रामाणिकपणे आणि तुमच्या सुख दुःखाला धावणारे, गटारे, ढापे, नाले आणि संडास बाथरूम याला मी महत्व देणारा कार्यकर्ता नाही. प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा तुम्हाला मला निर्माण करायचं असेल तर आपल्या अशाच रूढी परंपरा, असे संस्कार एकत्र ठेवले पाहिजे. परत एकदा महामंडलेश्वराच्या नावानं वरती हात करून जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. कळत न कळत भावनेच्या भरात काही मी बोललो असेल, पण राजा भाऊ, मी माफी पण सांगतो, भावनेच्या भरात मी काही बोललो असेल, पण मी अजिबात माफी मागत नाही कोणाची, कारण मी ज्येष्ठ झालेलो आहे, म्हातारा नाही. ज्येष्ठ माणसाचं आहे मावशी, बरोबर ना? ऐकायचं असतं आणि माझं थोडंसं ऐका, कारण आपल्याला तुमच्या विचारधारेचे, तुमच्याशी प्रामाणिक असणारे आवाज दिल्यावर परत सांगतो, गटारी, ढापे, नाले, संडास बाथरूम, स्वतःचे दुकान आणि हॉटेल, दरबार काय करायला उघडायला नको. आपल्याला जनतेचा दरबार उघडा करायचा असेल तर ह्या दरबारामध्ये सर्व धर्म समभाव, कोणी मातंग नाही, कोणी चर्मकार नाही, कोणी भील नाही, कोणी आदिवासी नाही, कोणी सोनार नाही, कोणी लोहार नाही, कोणी सुतार नाही, कोणी मराठा नाही, कोणी ब्राह्मण नाही. होय, आम्ही सर्व धर्म समभाव एका जातीचे लेकर आहोत. आमचं रक्त पण एक आहे. बघा जाऊन, जर तुम्हाला हा श्वास किती मोकळा घेता येतो, बघा जाऊन हॉस्पिटलमध्ये, त्या श्वासाची किंमत तुम्हाला कळेल. मी लय बडबड करतो, लय काय काय करतो, पण जेव्हा अमरधाम माझा शेवटचा स्टॉप आहे, त्या शेवटचा स्टॉप एकदा जात आहे तुम्ही बघा. तुम लाख कमाओ पैसे या हीरे मोती, तुम लाख कमाओ पैसे या हीरे मोती, लेकिन याद रखना कफन को कभी जेब नहीं होती. म्हणजे तुमचे चांगले संस्कार आणि तुमचं चांगलं पवित्र मतदान हे सुद्धा जेव्हा इलेक्शन येईल त्या रिंगणात कोणी मी पाहिजे नंतर, परंतु त्या रिंगणात सुद्धा तुम्ही तुमचा पवित्र, आई काय सांगेल, बाप काय सांगेल, नवरा काय सांगेल, भाऊ काय सांगेल, पाटील, ते नंतर पाहू. पण आपल्या विचारधारेचे लोक आपण प्रामाणिकपणे या गणरायाचं स्वागत करण्यासाठी, गणरायाचा महोत्सव साजरा करण्यासाठी कोणीतरी मला सांगितलं दरवर्षी परंपरा मोठी होते, या पुढच्या वर्षी माझी लागलेला अशी विद्यमान कसा लागेल. आणि परत एकदा जेवढे सर्व इच्छुक माझ्या मागे उभे आहेत, अख्खे इच्छुक, अख्खे इच्छुक खाली असतील काही, मी कोणाला बोलत नाही, पण सर्व भावी इच्छुक नगरसेवकांना पण मी लाख लाख शुभेच्छा देतो. त्या मंडळानं अतिशय चांगला कार्यक्रम केला, आम्हाला सर्वांना बोलवलं. कळत न कळत कोणाचा मान सन्मान राहिला असेल, कोणाला फेटा राहिला असेल, कोणाचं भाषण राहिलं असेल, तरी मी दिलगिरी व्यक्त करणार नाही. तुम्हाला शुभेच्छा देतो. आगे बढो, गणपती बाप्पा मोरया. एकदा जोरात गणपती बाप्पा, हर हर, जय महाराष्ट्र, जय संविधान.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.